हिंदवी स्वराज्य संस्थापक, अवघ्या राष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे यांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज महाविकास आघाडीतर्फे व्यासपीठावर असलेले सगळेच सन्माननीय माझे पदाधिकारी या सगळ्यांनाच मानाचा जय महाराष्ट्र करतो. आणि आज खोपोली शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकासतर्फे जी आदित्य साहेब यांची प्रचाराची सभा आहे, त्या सभेसाठी व्यासपीठावर समोरील उपस्थित महाविकास आघाडीचे सर्वच निष्ठावंत पदाधिकारी यांना जय महाराष्ट्र करून, ही लढाई फक्त नितीन सावंतची नाही, तर ही लढाई या मतदारसंघातील माझ्या सर्व मायबाप जनतेची त्या ठिकाणी लढाई आहे. हा संघर्ष नितीन सावंतचा नाही, हा संघर्ष या मतदारसंघातल्या प्रत्येक मायबाप जनतेचा संघर्ष आहे. कारण गेले 2.5 वर्ष उद्धव साहेबांनी ज्या वर्षावरून पाय उतारून मातोश्री जात असताना प्रत्येक शिवसैनिक असेल, सर्वसामान्य जनता असेल, प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं. आणि आज 20 तारखेला तो दिवस उजाडला आहे की आपण त्या दिवसाची सर्वजण वाट बघत होतो. आदित्य साहेब लवकर त्या ठिकाणी येणार आहेत. त्याची 5 मिनिटं विस्ताराने तुमच्याशी सगळं या मतदारसंघाबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. साहेब, गेले 10 दिवस या मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव, वाडी, वस्ती त्या ठिकाणी जातोय. कर्जत तालुक्यातील 6 जिल्हा परिषद असतील, खालापूरच्या 2 जिल्हा परिषद असतील, खोपोली असेल, कर्जत असेल, प्रत्येक गाववाडीवर जात असताना त्या ठिकाणचा प्रत्येक माता भगिनी असतील, मायबाप जनता असेल, यांच्या मनामध्ये एक विश्वास आहे. प्रत्येक घरात जात असताना तो मायबाप जनता एकच त्या ठिकाणी सांगते की नितीन सावंत उमेदवार नाही, माझ्या घरातला, माझ्या कुटुंबातला माझा भाऊ, माझा मुलगा त्या ठिकाणी उभा आहे. कितीतरी ठिकाणी गेलो असताना तिथले माय माऊली मला मंदिराच्या देवाऱ्यापाशी घेऊन जातात. त्या ठिकाणी जाऊन बोलतात की देवाकडे आम्ही एकच प्रार्थना करतो, आमचा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, आमच्या कुटुंबातला सदस्य हा लढतोय, हा संघर्ष त्याचा नाही तर आमच्या सर्वांचा आहे. आणि या मतदारसंघामध्ये मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो, येत्या 23 तारखेला या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या घरातला आमदार, आपला कुटुंबातला आमदार, गेले 20 दिवस तुम्ही सर्वांनी मेहनत केली आहे. प्रत्येक जण गाव साहेब वाडी वस्तीवर जातोय, गाव वाडीवर जातोय. इथले माझ्या सगळ्या माता भगिनी आहेत, माझे युवक या ठिकाणी आहेत, ज्येष्ठ ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी आहेत, पायाला भिंगरीस लागल्यासारखे त्या ठिकाणी फिरतायत.
प्रत्येकाच्या मनात एकच भावना आहे की माझा भाऊ, माझ्या कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी उभा आहे आणि त्यासाठी ते सगळे प्रयत्न करतायत. पण तुम्हाला एकच सांगेल की तुम्ही जी 20 तारखेपर्यंत तुम्ही माझ्यासाठी धावतायत, वाडी वस्तीवर जाताय, येणाऱ्या 23 तारखेनंतर हा तुमचा मुलगा, हा तुमचा भाऊ तुमच्या सुखदुःखात तुमच्या कुटुंबासाठी सावलीप्रमाणे उभा त्या ठिकाणी राहील. मी कुणावर टीका करणार नाही, कारण तो माझा स्वभाव नाही, माझ्या रक्तात संस्कारात ते नाही. पण मी काय करणार आहे, या मतदारसंघामध्ये माझं विजन काय आहे, या मतदारसंघामध्ये काय प्रकारचा विकास झाला पाहिजे, हे तुमच्याशीच मी त्याची आज चर्चा करणार आहे. साहेब, हा मतदारसंघ मुंबईपासून तसा जवळ, तसा पुण्यापासूनही जवळ. हा मतदारसंघ MMRD झोनमध्ये आहे, पण आज आमच्या कर्जत खालापूर तालुक्यामध्ये एक साधं हॉस्पिटल त्या ठिकाणी नाही. आज आम्हाला हॉस्पिटलसारखे एक तर पनवेल वाशीसारख्या ठिकाणी जायला लागतं, उल्हास डोंबिवली त्या ठिकाणी जायला लागतं, नाही तर पुण्यासारख्या ठिकाणी जायला लागतं. या मतदारसंघात एक चांगलं हॉस्पिटल झालं पाहिजे. माझ्या इथले मायबाप जनता त्या ठिकाणी त्या सुविधाचा उपचार करून आरोग्य सुविधा सुधारली पाहिजे. या मतदारसंघामध्ये आजही पाण्याचा प्रश्न तसाच आहे. आजही वाड्या वस्तीवर तुम्ही गेलात, वाड्या वस्ती लांब तर राहिला तर शहरी भागामध्येच गेलात तरी आजही पाण्याची समस्या तशीच आहे. आज खोपोलीसारखं एवढं मोठं शहर आहे, या शहरामध्ये आजही पाण्याची समस्या तशी आहे. या शहराला आज पण स्वतःचं असं एक धरण नाही ज्या धरणातून ते कायमस्वरूपी पाणी त्या ठिकाणी वापरू शकतात. सर्वात मोठी समस्या आहे, याच्यावरही कायमस्वरूपी आपल्याला काम करावं लागणार. ट्रॅफिकची समस्या प्रत्येक शहरामध्ये आहे. लाईटचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, एज्युकेशनचा प्रश्न तसा आहे. या ठिकाणी सर्वात जास्त माझे युवक रोजगार युवक आहेत. आज रोजगाराचा प्रश्न साहेब या मतदारसंघात सर्वात मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या बाजूला एवढी मोठी MIDC त्या ठिकाणी आहे, पण आज माझ्या युवकांना एकतर मुंबईला जायला लागतं नाही तर पुण्याला त्या ठिकाणी जायला लागतं. त्यांच्या हाताला काम देण्याची त्या ठिकाणी गरज आहे. या ठिकाणी माझ्याकडे सर्वात जास्त प्रमाणात माता भगिनी या ठिकाणी आहेत, त्यांचा आशीर्वाद मला त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी माझ्या पहिले प्रत्येक माता भगिनीच्या हाताला बचत गटाच्या माध्यमातून घरी बसून त्यांच्या संसाराला हातभार लावण्यासाठी त्यांच्या हाताला काम देण्याची गरज आहे. या मतदारसंघामध्ये आजही एज्युकेशनची फार मोठी समस्या आहे. पहिलीपासून ग्रॅज्युएटपर्यंत आपल्याला डोनेशन दिल्याशिवाय कुठेही शिक्षण त्या ठिकाणी मिळत नाही आहे. या ठिकाणी कुठली एक अशी MPS मालिका झाली पाहिजे, एक कर्जत असेल, खोपोली असेल, जेणेकरून त्या ठिकाणी MPSC UPSC तयारी करण्यासाठी एक चांगलं ग्रंथालय त्या ठिकाणी झालं पाहिजे. माझ्या इथला तरुण कधीतरी UPSC MPSC तयार करून अधिकारी त्या ठिकाणी झाला पाहिजे. आदित्य साहेबांना जास्त पुढच्या 2 मिटिंग असल्यामुळे जास्त बोलता येत नाहीये. मी त्यांना फक्त तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने महाविकास आघाडीतर्फे एकच शब्द त्या ठिकाणी देणार आहे आणि त्या ठिकाणी साहेब थांबणार आहे. या 20 तारखेला 2 नंबरला मशाले चिन्ह आहे, त्या मशाले चिन्हावर माझी कर्जत खालापूरची मायबाप जनता ही त्या ठिकाणी मशाला चिन्हावर वोट देणारच आहे. पण 23 तारखेला या मतदारसंघामध्ये एक चमत्कार घडेल आणि तुम्हाला एक विश्वास आहे, महाविकास प्रत्येक कार्यकर्त्या ठिकाणी विश्वास आहे. कमीत कमी 20,000च्या पुढच्या फरकाने या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आमदार त्या ठिकाणी राहिलेला असेल, हेच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.